बायको, आज संडे, आज काय स्पेशल बनवते?
काय बनवू?
आज सुक्क चिकन बनव.
ठीक आहे.
तर चला तर मग आज यांना खायचं होतं चिकन, तर आपण त्यासाठी तयारी केलेली तर आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसूण आणि खोबरं घेतलं होतं कट करून. त्याच्यानंतर इथे हे चिकन उकडून घेतलेलं आहे. आता आपण मसाला भाजून घेऊयात. टोपामध्ये तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. थोडं तेल परत टाकायचं आपल्याला परतण्यासाठी. त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकून घ्यायचा आणि छान असे परतून घ्यायचे. बघू शकता छान असे परतले आहे. थोडा लालसर असा रंग झालेला आहे. छान थोडा अजून लाल होईपर्यंत मस्त असे परतून घ्यायचे आहे. त्याच्यामध्येच आता आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या काही थोड्या राहिल्या होत्या त्या पण पुन्हा टाकून घ्यायच्या आणि पुन्हा छान असे परतून घ्यायचे. त्यामध्येच आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहे आणि हे सगळे पुन्हा एकत्र असे व्यवस्थित परतून घ्यायचे. छान थोडा लाल असा कलर येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघू शकता आता इथे थोडा लाल कलर होत चाललेला आहे आणि छान असे परतलेले आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. मिक्सरमध्ये आता बारीक करून झालेले आहेत. कढई इथे मी पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे, ते छान असे तापले आहे. त्याच्यात आपण जे काही मसाला वाटला आहे तो आता टाकून घेऊयात आणि छान पुन्हा असं परतून घेऊयात. जोपर्यंत मसाल्यालाही चांगलं तेल लागत नाही आणि तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान असं परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता आपण ॲड करूयात आपले जे काही घरगुती मसाले होते ते. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्येही आता आपण उकडलेले चिकन टाकून घेऊयात आणि पुन्हा छान असे परतून घेऊयात. 5-1 मिनटासाठी थोडं झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. बघू शकता छान असे आता तयार झालेले आहे चिकन, किती छान दिसतंय. आता मी ताट रेडी करते आणि मिस्टरांना खायला देते. बघूयात आपण त्यांची रिॲक्शन काय आहे, कसे झाले आहे चिकन, आपल्याला समजेलच.
चला आता मिस्टरांना विचारते मी कसं झालेलं आहे, त्यांना आवडते की नाही बघूयात. बघू शकतात त्यांनाही खूप छान असे आवडलेलं आहे चिकन. ते म्हणताय खूप छान झाले आहे.
चला आता त्यांना तर आवडलं आहे. तुम्हीही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की अशा प्रकारे चिकन बनवून बघा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या जेवायला. आता आम्ही पण जेवण करून घेतो. बाय.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.